तो उंबरठा तो ज्या दिशेला असेल त्या दिशेच्या दरवाजाप्रमाणे तिथे उंबरठा असणं गरजेचं आहे. म्हणजे मुख्य चार दिशा आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. पण आजकाल फ्लॅट सिस्टीममध्ये ते दरवाजे या मुख्य दिशांनाच येतील असं नाही आहे, ते कधी कधी उपदिशांनाही येतात. उपदिशा म्हणजे कुठल्या? आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य. मग पूर्व आणि दक्षिणमधली आग्नेय, दक्षिण आणि पश्चिममधली नैऋत्य, पश्चिम आणि उत्तरेमधली वायव्य आणि पूर्व आणि उत्तरेमधली ईशान्य. मग अशा ज्या या उपदिशांमध्ये जर दरवाजे असले, कारण फ्लॅटचे दरवाजे कुठल्याही भागामध्ये असू शकतात, मग त्या दिशांप्रमाणे त्या देवता त्या एंट्रीला म्हणजे त्या दरवाजाच्या प्रवेशद्वारामध्ये उपस्थित असतात. मग त्या देवता जर शुभ असतील तर त्या आपल्याला शुभ फलित देतील, पण त्या देवता जर अशुभ असतील तर त्या आपल्याला अशुभ फलं देतील. मग याच्यासाठी आपल्या घराला त्रिकट नको आहे, तर चौकट हवी आहे आणि ती चौकट उंबरठ्याने पूर्ण होते. मग हा उंबरठा लाकडाचाच असायला पाहिजे. आता खूप लोकांच्या मनामध्ये असं असतं की उंबरा म्हणजे उंबऱ्याचा उंबरठा. तसं नाहीये. उंबराचं झाड आपल्या दृष्टीने पवित्र आहे पहा, त्याच्यामध्ये दत्ताचा निवास असतो मग आणि सॉफ्ट असतं ते लाकूड, त्यामुळे उंबराच्या लाकडाचा उपयोग कंप्लीट उंबरठा करण्यासाठी नाही, पण देवत्व त्यातलं मिळवण्यासाठी त्याचा छोटा तुकडा त्या उंबऱ्याच्या आतमध्ये जर आपण घातला तर तो चालू शकतो. पण लाकडी उंबरठा हा सागवानी किंवा दणकट लाकूड जे असतं, शीसम, सागवान अशासारख्या लाकडाचाच उंबरठा असायला पाहिजे, कारण ती आपण मर्यादा म्हणलेलं आहे. कारण या चौकटीतून आपल्याकडे येणाऱ्या ऑपॉर्च्युनिटीज सगळ्या संधी घेऊन येत असतात आणि त्या संधींचा आपल्याला उपयोग करून घेता आला पाहिजे. म्हणून त्या त्या दिशेतले उंबरठे हे जरी लाकडाचेच असले, टिकाऊ लाकडाचे असले तरी त्याच्यामध्ये घालण्याची साधनं म्हणजे त्याच्यात आपण पंचरत्न घालतो, तांब्याचं स्वस्तिक घालतो, चांदीचं स्वस्तिक घालतो, तांब्याची तार घालतो, गोमती चक्र घालतो, पंचरत्न घालतो आणि त्याचप्रमाणे मोती शंख घालतो.